नमस्कार रसिको हो, मी Prashant S Bokil YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करतोय. 15 ऑगस्ट 1975 हिंदी चित्रपटसृष्टीतील अतिशय खास नोंदवला गेलेला दिवस, कारण याच दिवशी एक उत्कृष्ट अशी चित्रकृती प्रदर्शित झाली होती. या चित्रपटाने नंतर गर्दीचे जे काही विश्वविक्रमच केले म्हणायला हरकत नाही. आज याच चित्रपटाविषयी मी रचलेली एक काव्यगाथा आपणासमोर सादर करणार आहे. तसे बघायला गेले तर आतापर्यंत या चित्रपटाविषयी गेल्या 5 दशकामध्ये अनेकांनी बऱ्याच काही वेगवेगळ्या अँगलनं त्यांचे मतं मांडलेली आहेत, वेगवेगळे सादरीकरण केलेले आहेत. त्यामुळे आता ह्याच्यामध्ये करण्यासारखं असं खूप काही राहिलं आहे असं नाही आहे. पण मला एक काव्यगाथा स्फुरली आणि मी विचार केला की ती आपणासमोर सादर करावी. मला नक्की विश्वास आहे तुम्हाला ती आवडेल. चला तर मग ऐका काव्यगाथा. 15 ऑगस्ट 1975 तारीख बॉलिवूडच्या इतिहासात नोंद खास, झळकला असे एक मल्टीस्टारर ॲक्शन चित्रपट झकास. 70 mm पडद्याची खासियत लाभली प्रथमच हिंदी सिनेमास. स्टिरिओफोनिक साऊंड ट्रॅकही प्रेक्षकांच्या मनी आला अत्यंत रास. चित्रपटाच्या सुरुवातीलाच टीकाकारांनी ठरवले त्यास अत्यंत टुकार. सुरुवातीच्या आठवड्यातच गल्ल्यावरती कमाईस बसला अत्यंत फटका बेकार. मायबाप प्रेक्षकांच्या तोंडोतोंडी प्रसिद्धीने मग साधली कमाल. चित्रपटाच्या विक्रमांनी सन्मानही तया मिळाला. सलीम जावेदचा कल्पना विलासही होता पणाला. जाहले हर्षित पाहून चित्रपट व संवाद प्रसिद्धीस क्षणाला. कथेसाठी वसविले खडकाळ प्रदेशात 12 बलुतेदारांचे एक गाव. मंदिर मस्जिदही त्या खेड्यात रामगड असे त्याचे नाव. ठाकूर बलदेव सिंग होते इन्स्पेक्टर निडर आणि कर्तबगार. स्वहस्ते जखडून डाकू गब्बरला दाखविले त्यांनी तुरुंगाचे दार. खुनशी गब्बरच्या मनी मग सुडावेग भयंकर साठला. कैदेतून फरार होत क्रूरतेचा त्यानं मग कळस गाठला. परिजनांच्या हत्येनं मग क्रोधित ठाकूर गब्बरच्या जाळ्यात फसला. निर्दयतेने करतयाचे छाटून गब्बर छद्मीपणे अत्यंत हसला. घायाळ ठाकूरच्या मनी मग अत्याचाराचा खात्मा हीच एक आस. जय वीरू बहादूर चोरांच्या साथीची हाती धरून कास. शांत परोपकारी जय सोडे शब्दांचे बोचरे बाण. पाहता ललना वीरू देत असे त्यांना प्रेमाची आण.
यौवनातच वैधव्याने चुलबुली राधाच्या वदनी दिसे कारुण्य. बडबड्या टांगेवाली बसंतीच्या चालचलनात खुले तारुण्य. उतावळा वीरू बसंतीसाठी झाला पागल मजनू दिवाना. निशब्द नजरा नजरेने ओढ वाटू लागली राधा जय दोन जीवाना. रामलाल असे ठाकूर घरचा नोकर अतिशय वफादार. संकटातही साथ देत राही सुखदुःखात भागीदार. साठी नोकरीच्या चिंतात होते रहीम चाचा अंध. पुत्र शोकातही गाव भल्यासाठी बोले जय वीरूसह रहा एक संध. अंग्रेजों के जमाने के जेलर है होते एक नामी पात्र. हरिराम न्हावी ही असे त्याचा जासूस नाम मात्र. सुरमा भोपाली वखारवाला होता लबाड थापाड्या फार. पाहता जय वीरूस प्रत्यक्ष समोर होत असे गप्पगार. चे पिता निर्मलजी होते नेक अन दिलदार फार. बसंतीची मावशीही ऐकवत असे भलाईच्या गोष्टी चार. अरे ओ सांभा, कितने आदमी थे? गरजता गब्बर. कालिया समवेत दोन साथीदार होऊन गेले गर्भगळीत जबर. जयच्या मृत्यूने राधाच्या अधुऱ्या प्रेमकथेत काळ ठरला विलन. गब्बरला पकडून देत जय वीरूचे सफल जाहले मनोमिलन. बक्षींचे काव्य नि पंचमच्या संगीताचा महिमा असे अगाध. लता किशोर मन्नादांनी जपला गोड गाण्याचा प्रघात. मेहबूबा मेहबूबा गात पंचमचा आवाज ठरला सुपरहिट. मादक नृत्यांगना पडद्यावर चाळवी गब्बरला काही मिनिट. चित्रीकरण, संवादफेक, संपादन, ॲक्शनला कल्पक पार्श्वसंगीताची जोड. हृदयाला भिडणाऱ्या थरारक व भावनिक प्रसंगांना नव्हती तोड. 5 दशकानंतर आजही प्रसिद्धीची किमया टिकवून आहे शोले. ये दोस्ती हम नहीं तोडेंगे, आबाल वृद्ध तरुणही बोले. सुवर्ण महोत्सवी दिनी सर्वत्र हाऊसफुलच्या आहेत आठवणी. मिनर्वा थिएटरच्या खास रेकॉर्डच्या मनात आजही आठवणी. तुमच्या देखील शोलेबद्दलच्या काही खास आठवणी असतील तर त्या मला कमेंट्स बॉक्सद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक व शेअर तर तुम्ही करालच, पण त्याबरोबर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. चला तर मग भेटूया पुढील एका नवीन भागामध्ये. तोपर्यंत लक्षात राहू देत, पाहायला चुकाल तर आनंदाला मुकाल.